नमस्कार, आज मी तुम्हाला ज्वारीच्या जे भरडा काढलेला आहे त्याचं मी उपीट दाखवणार आहे. तर ज्वारी सडून त्याचं उपीट एवढं छान लागतं की तुम्ही हे उपीट आहे ते नक्की करून बघा. मी या अगोदर ज्वारी कशी सडायची हे कण्यामध्ये ज्वारीचे पापड बनवताना हेच दाखवलेलं आहे, तरी पण मी आणखी एकदा दाखवणार आहे. तर ही जी ज्वारी जी आहे ती भरडलेली आहे, म्हणजे सडून घेतलेली आहे. तर त्याचा उपमा बनवत आहे. तर त्यासाठी लागणारं साहित्य आहे सडलेली ज्वारी, कांदा, टोमॅटो, मिरची, शेंगदाणे, लसूण, पाणी, मोहरी, जिरे, हळद. तुम्ही लाल तिखट टाकायचं असलं तर टाकू शकतात, नसता बिना लाल तिखटाचं पण करू शकतात. तर मी मिरची टाकत आहे. तर सर्वप्रथम आपण जी ही सडलेली ज्वारी आहे, म्हणजे सडलेली ज्वारी म्हणण्यापेक्षा त्याचं थोडंसं पावडरच केलेली आहे मी, तर त्याचं उपीट दाखवत आहे. तर आता ही जी सडलेली ज्वारी आहे ती आपण भाजून घेऊयात. बारीक गॅसवर भाजून घ्यायचं आहे आणि फोडणीसाठी लागणारं साहित्य आहे ते तेल. तर हे भाजून घेतल्यानंतर आपण फोडणी टाकून घेऊयात. अशा प्रकारे जी सडलेली ज्वारी आहे आणि ती भरडून काढलेली आहे, तर ती आता आपण भाजून घेत आहोत आणि ह्याचं उपीट करत आहोत. तर अशा प्रकारे भाजून घेतलेलं आहे. तर तांबूस कलरचं जी आहे ते भाजून घेतलेलं आहे हा ज्वारीचं भरडा जो आहे तो. आणि ह्यामध्ये माझ्याकडून सांगायचं राहिलं की महत्त्वाचे इन्ग्रेडियंट म्हणजे तेल आणि मीठ. तर आपण जे आहे ते आता फोडणी टाकून घेऊया. तुम्हाला ह्यासोबत ताकसुद्धा छान लागते, लिंबू छान लागते, तुम्हाला जे आवडेल ते आपण घेऊ शकता. मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. तर आपण जी ही आहे ते फोडणी टाकून घेऊयात. आपण तेलामध्ये मोहरी टाकून घेऊयात. मोहरी, जिरे, मिरची, लसूण, कांदा. आता हे सगळं छान फ्राय होऊ द्यायचं आणि आपण त्यामध्ये नंतर टोमॅटो टाकून चांगलं परतून घ्यायचं आहे. त्यातच लगेच आपण शेंगदाणे पण टाकून घेऊयात. कांदा हा आता छान परतला आहे. आपण त्यामध्ये आता टोमॅटो टाकून घेऊयात. टोमॅटो आणि हे छान परतून घेऊयात. टोमॅटो टाकल्यानंतर आपण त्यामध्ये हळद टाकायची आहे. हळद, हळद टाकल्यानंतर आपण जे भाजलेलं जे ज्वारीचं भरडा आहे, सडलेली ज्वारी, ते आपण टाकून घ्यायची आहे. मीठ टाकून घेऊयात, चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आणि आपण यामध्ये आता पाणी टाकून घेऊन झाकून ठेवून शिजून घेऊयात. तर या प्रकारे आपण आता पाणी टाकून शिजून घेऊयात. तर अशा प्रकारे आपण आता उपीट करायला ठेवलेलं आहे. तर आता यावर आपण झाकून ठेवूयात आणि चांगलं शिजल्यानंतर मग आपण ते उघडून पाहूयात. ह्या उपीटासोबत तुम्ही लिंबू, ताक वगैरे पण छान लागतं, तर तुम्ही ते घेऊ शकतात. करताना ज्वारी कशी सडायची, त्याचा भरडा कसा काढायचा, ह्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तर ती तुम्ही पाहू शकतात. हे झालेलं आहे छान ज्वारीच्या सडलेल्या भरड्यापासून उपीट. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करा. धन्यवाद.